तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही घरात उभी केलेली गुढी आहे. या ठिकाणी श्रीराम मंदिराची प्रतिकृती, त्याचा फोटो होता माझ्याजवळ, तो निमंत्रण पत्रिका होती, ती ठेवलेली आहे. म्हणजे जणू काही राम विराजमान आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी रेडीमेड रांगोळीचे पाट मी आणलेले आहेत, करून घेतलेले आहेत. तर हा रेडीमेड रांगोळीचा पाट, दूध साखर ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीने इथे उदबत्तीही लावलेली आहे आणि या ठिकाणी एक पीस लावलेला आहे. आणि तुम्ही बघताय त्या गुढीला सजवलेलं आहे खूप छान. वेगवेगळ्या पद्धतीची सर्व झाडं या ठिकाणी लावलेली आहेत, फांद्या, फुलं, फांद्या, हिरवीगार करून टाकलेली आहे ती गुढी. आणि या ठिकाणी मी शिवाजी महाराजांचा झेंडाही या ठिकाणी लावलेला आहे. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.